बदलापूर शहरामध्ये काल एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एका चार वर्षाच्या चिमुकल्या बालिकेवरती अत्याचार झाल्याचं प्रकरण आपण बघितलं. या संदर्भात पुढचे जे काही अपडेट्स असतील ते आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आपण बघत आहात, नेहमी ज्या वेळेला कुठे काही अत्याचार होतो त्यावेळेला बदलापूर शहरातील महिला एकत्र येतात आणि यासाठी न्याय मागण्यासाठी जे पुढे येत असतात. आपल्यासोबत मिनलताई मोरे असणार आहेत, त्याचबरोबर दक्षताताई तांबे आहेत, राणीताई जवळकर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद जे आहे ते साधणार आहोत. मॅडम, काय बोलाल, नेमकं काय घडलं?
खरं तर हा जो कालचा जो प्रकार झाला होता तो अत्यंत घृणास्पद आहे. माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार बदलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा घडलेला, त्याची पुनरावृत्ती झालेली आहे. आम्ही सर्व पक्षीय महिला येऊन एसीपी काळेसाहेब यांची भेट घेतली. शिंदे साहेबांची तर भेट काल झाली होती, तर त्यांना आम्ही त्यांनी या प्रकरणासाठी चांगलं चांगली मदत केलेली आहे आणि तातडीने गुन्हा नोंद केलेला आहे. म्हणजे आधीच्या प्रकरणामध्ये जी दिरंगाई झाली होती ती दिरंगाई आता झालेली नाहीये. पोलीस प्रशासनाचं देखील या संदर्भामध्ये आम्ही कौतुक करतो. काल मला वाटतं मुलीला काहीतरी मेडिकल नेलं होतं, मेडिकलला नेलं होतं, तिच्या ब्लड टेस्ट झालेले आहेत. अजून काही मेडिकल रिपोर्ट्स तिचे बाकी आहेत, तर ते आज पूर्ण होणार आहेत. आम्ही आतमध्ये ज्या वेळेला गेलो त्यावेळेला सरांशी जेव्हा बोललो तर सरांनी आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांना सांगितलं की ह्या शाळांना तुम्ही परमिशन देऊच नका किंवा ज्या शाळा तुम्ही नाकारलेल्या आहे, ज्यांच्यावर बंदी घातलेली आहे, तर गट शिक्षण अधिकाऱ्यांशी बोलून तुम्ही लवकरात लवकर तिथे जे ऍडमिशन्स होतात ते ऍडमिशन सर्वप्रथम तातडीने बंद करा.
बरोबर. आता यापुढे जे आहे गुन्हा दाखल झालाय की नेमकं काय झालेलं आहे पुढे?
नाही, गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. माझ्याबरोबर दक्षता तांबे आहेत, भावेश तांबे, त्यांनी देखील आपले सीपी आहेत डुमरे साहेब, त्यांना देखील फोन करून काळे साहेबांना बोलायला दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं की हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅकवर चालवावा आणि लवकरात लवकर पीडितेला न्याय मिळावा अशी आम्ही विनंती केलेली आहे. बरं, असा काय प्रकार झाला की आम्ही पक्ष तर आमच्याशी जोडलेला आहेच, परंतु अशा घटनेच्या बाबतीमध्ये आम्ही ह्या ज्या महिला आहेत ते कायम सतर्क असतो आणि रस्त्यावर उतरत असतो आणि खरोखरच ही सामाजिक बांधिलकी जपतच आम्ही कायम काम करत राहू बदलापूर शहरामध्ये आणि असा अन्याय आणि अत्याचार जर कोणावर होत असेल तर आम्ही निश्चितच गप्प बसणार नाही.
धन्यवाद मॅडम. आपण बघत आहात आपल्यासोबत दक्षताताई असणार आहे. मॅडम, काय सांगाल, बाल हक्क संरक्षण अंतर्गत जे आपण नेहमी लहान मुलांचे प्रश्न मांडत असतात, धक्कादायक प्रकार बदलापूर शहरातून पुन्हा एकदा समोर आलाय, मागे देखील असा प्रकार घडला होता, पुढचे काय अपडेट आहे?
अपडेट त्या प्रकरणानंतर खूप काही गोष्टी आता फास्ट ट्रॅकवर चालू झाल्या आहेत. जे आपलं बदलापूरचं पाठचं प्रकरण झालं होतं त्याच्यानंतर आता काल आपण किशोर शिंदे साहेबांशी बोलणं केलं. साहेबांनी खूप छान प्रकारे म्हणजे ही केस हँडल केलेली आहे. आता शैलेश काळे साहेब एसीपी जे आहेत आपले, त्यांनी सुद्धा या प्रकरणात विशेष लक्ष देऊन स्वतः साहेब इथेच बसलेले आहेत आणि आपले जे आशुतोष डुंबरे साहेब आहेत सीपी साहेब, त्यांच्याशी आपण बोलणं करून दिलेलं आहे साहेबांचं. तेव्हा स्वतः सगळी पोलीस यंत्रणा स्वतः याच्यात या याच्यात उतरलेली आहे या प्रकरणात आणि खूप चांगल्या प्रकारे काम चाललेलं आहे. मुलींचं मेडिकल मुलीचं मेडिकल काल झालेलं आहे, अर्ध मेडिकल बाकी आहे, ते आता पुन्हा सेंट्रलला नेणार आहेत आणि त्याच्यानंतर मेडिकल झाल्यानंतर आपण स्वतः अशी मागणी केलेली आहे की जो व्हॅन आहे आणि जी शाळा आहे त्या शाळेवर आपण स्वतः एफ आय आर करतोय, कारण का त्या शाळेवर एफ आय आर होणं खरंच गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
आणि मुळात जर का आपण मागच्या वेळी बालक आयोगातर्फे आपण इनलिगल स्कूल्सचं एक हे लिस्ट मागवली होती, तर त्या शाळांची लिस्टही आली होती. तर मला गटशिक्षण अधिकाऱ्यांना एकच सांगायचं आहे की तुम्ही गटशिक्षण अधिकारी आहात साहेब, ज्या इनलिगल स्कूल्स आहेत त्यांना तुम्ही परमिशन देता कसे? तुम्ही जर का ह्या अशा प्रकारच्या परमिशन देत असाल आणि त्यामुळे नाहक कोणाचा तरी बळी जात असेल तर हे कितपत योग्य आहे? तुम्हाला योग्य वाटतंय का? तर मला अशी माझी अशी इच्छा आहे की या प्रकरणात गटशिक्षण अधिकारी यांच्यावर जास्त प्रकारे यांची चौकशी व्हावी, कारण का हे अशा इनलिगल स्कूल्सला परमिशन देतायत कशी? आणि बदलापूरचं बोलायला गेलं तर ज्यावेळी अशी कंडिशन येते, कोणत्या महिलेवर अत्याचार होतो, कोणत्या मुलीवर अत्याचार होतो, त्यावेळी बदलापुरातल्या सगळ्या राजकीय महिला या एकत्र येतात. ही बदलापूरची खूप सुंदर गोष्ट आहे. कोणताही पक्ष न बघता, काही न बघता सगळ्या महिला एकत्र येतात. आता आम्ही सर्वच आतमध्ये होतो, मिनलताई होती, बाकीचे सगळे होतो. कालही आम्ही सगळ्याच महिला आतमध्ये होतो, दामलेताई होत्या, संगीताताई होत्या, आम्ही सगळ्याच महिला एकत्ररित्या म्हणजे या प्रकरणावर आम्ही हे करतोय. आणि मला एक आव्हान करायचंय की ह्या प्रकरणात कोणीही कुठेही खूप घाणेरडा प्रकार झालेला आहे, तर कुणीही कुठेही आपल्या पॉवर्स वापरून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नये. अन्यथा आम्ही ज्या पूर्ण महिला आहोत, प्रत्येक राजकीय महिला ज्या आम्ही एकत्र आलेलो आहोत, ती प्रत्येक महिला तुम्हाला अशी उत्तरं देईल की विचारतच सोय नाही. त्यामुळे मला एकच विनंती आहे, कोणाच्याही अशा मनात जरी येत असेल की हे प्रकरण पोलिसांनी खूप सुंदररित्या कोऑपरेट केलेलं आहे, खूप छानरित्या पोलीस सहकार्य करतायत आणि त्या पालकांना सुद्धा छानरित्या सगळ्या गोष्टी सहकार्य चाललेलं आहे. फक्त कोणाचं जर का असं विचार असेल की ह्या प्रकरणात कुठेतरी आपण दाबावं किंवा हा माझा आहे तो माझा आहे, तर नाही, हे प्रकरण तुमच्या बाबतीतही होऊ शकतं. त्यामुळे योग्य तो न्याय मुलीला मिळावा आणि तो मिळवून देण्यासाठी आम्ही प्रत्येक महिला इथे उपस्थित आहोत आणि प्रत्येक गोष्टीत उपस्थित राहू. जर का पोलिसांना सुद्धा आमची काही गरज लागत असेल,
ते जे स्कूलच्या प्रिन्सिपल वगैरे असतील किंवा त्या सगळ्या,
हा प्रिन्सिपलवर कारवाई होणं यासाठी गरजेचं आहे, कारण का प्रिन्सिपलने बिलकुल कोऑपरेट केलेलं नाहीये पालकांना. पालकांकडून ही गोष्ट आपल्याला कळली की प्रिन्सिपलने जराही कोऑपरेट केलेलं नाहीये आणि आपण आयोगातर्फे त्या शाळेवर कारवाई लावलेली आहे की इनलिगल स्कूल आहे तर ती बंदच व्हावी. आणि ज्या स्कूल्स आहेत, मला पालकांना आवाहन करायचं आहे की जर का तुम्ही आपले फिया भरून मुलांना स्कूल्समध्ये पाठवताय तर तुम्ही दक्ष नाही आहात का? तुम्हाला ते जाण जाणून घ्यायची गरज आहे की तुमच्या स्कूल बसमध्ये कॅमेरेज आहेत का, तुमच्या स्कूल स्कूल ते इनलिगल आहे की लिगल आहे, ते डॉक्युमेंट्स तुम्ही बघा, ते जे तिथे जे टीचर्स आहेत, तिथे जे मावशा आहेत की नाही, या सगळ्या गोष्टी तुम्ही पडताळून बघणं पण तितकंच गरजेचं आहे. एक दक्ष नागरिक असणं खरंच गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे.
एक महत्वाचा प्रश्न, नागरिकांमध्ये असा संभ्रम आहे की म्हणजे आपण पोस्को अंतर्गत त्या शाळेचं नाव आपण सांगू शकत नाही, परंतु प्रत्येक पालकाला वाटतंय आपल्या शाळेत झालंय का, आपल्या शाळेत झालंय का, नेमकं काय घडलंय. ती शाळा अजूनही आता आज चालू असेल किंवा त्या व्हॅन चालक जो आहे त्याला ताब्यात घेतलंय, मग पर्यायी म्हणून दुसरा कोण आलाय, नेमकं काय आहे पुढचं अपडेट?
अपडेट असा आहे की पॉस्को अंतर्गत शाळेचं नाव सांगितलं जात नाही, ते ह्या कारणास्तव सांगितलं जात नाही की एक मुलगी म्हणजे एक सेन्सिटिव्ह प्रकरण असतं, एक इज्जत असते. त्यामुळे त्या शाळेचं किंवा त्या पॅरेंट्सचं किंवा कोणा तिथे त्या मुलीचं हे कुठे नाव डिस्क्लोज करू शकत नाही आपण. तर तो एक मुद्दा वेगळा आहे. पण ह्या गोष्टीत कुठेतरी असं वाटतं की त्या शाळांचं नाव कळणंही तितकंच गरजेचं आहे. पण ऍज पर आपण बघायला गेलो तर तिथे मुलींची आयडेंटिटी डिस्क्लोज होते. त्यामुळे त्या दोन्ही संभ्रमातून आपण जातोय आणि पोलीसही या दोन्ही संभ्रमातून जात आहेत की आयडेंटिटी डिस्क्लोज नाही करायची आहे, कारण का खूप सेन्सिटिव्ह मुद्दा असतो हा. तर त्यामुळे तो प्रकार आहे. पण अशा शाळांवर गुन्हा दाखल होणं खरंच गरजेचं आहे, नाहीतर कारण का हा आळा बसणं खरंच गरजेचं आहे.
पण आता आज तेवढ्याच तातडीने मी आणि दक्षता ताईंनी त्या मुलीची आणि त्या मुलींच्या पालकांची भेट घेतलेली आहे. ते सुद्धा शेवटी मानसिकरित्या खचलेले आहेत, तर त्यांना आम्ही आधार देण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं या या प्रकरणातून देखील त्या लवकरच बाहेर पडतील.
धन्यवाद. मॅडम, थोडक्यात काय बोलाल?
हो.
अतिशय काल जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. बदलापूरमध्ये सातत्याने असे प्रकार घडत आहेत, त्यासाठी पोलिसांनी योग्य त्या उपाययोजना करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि अ, दक्षताताईंनी सांगितलं त्या प्र- अ, प्रमाणे अ, जी शाळा आहे त्याचे प्रिन्सिपल जे कोणी आहेत त्यांच्यावरती खरं तर त्यांना पहिले प्रथम आरोपी या ठिकाणी क- करणं गरजेचं आहे. कारण की ज्या व्हॅन हे लोक वापरतायत त्या अनलिगल आहेत, त्या रजिस्टर नसतात, त्यांची कोणतीही अ, ते लोक ह्या ठिकाणी चौकशी करत नाहीत. अनधिक अनधिकृतरित्या ते त्या ठिकाणी त्यांना अ, परवानगी देतात. अशा बसेसला तुम्ही अलाव कसं करता, हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दोन वर्षाच्या चिमुकलीचं प्रकरण एवढं ताजं असताना आता लगेच ही दुसरी घटना घडते, म्हणजे किती अ, निंदनीय गोष्ट आहे. प्रत्येक घरा प्रत्येकाच्या घरामध्ये मुलीबाळी आहेत, प्रत्येकांच्या घरात अ, एक लहान अ, चिमुकली असतेच प्रत्येकाकडे. मग अ, ह्या सगळ्या गोष्टी घडणं कितपत योग्य आहे? आणि ह्यासाठी पोलिसांनी अ, जो आरोपी आहे त्याच्यावरती कडक कारवाई करणं देखील गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ताईंनी एक मुद्दा सांगितला की कोणीही आपल्या पॉवर्सचा वापर करून या ठिकाणी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नये. मी मी सुद्धा हेच सांगू इच्छिते की, की कोणीही आपल्या पॉवर्सचा अ, दुरुपयोग करू नये, कारण की बदलापूरच्या महिला या वाघिणी आहेत. जो प्रकार दोन वर्षाच्या चिमुकलीच्या वेळेस जे घडलं त्याची पुनरावृत्ती होऊ नये याची काळजी पोलिसांनी घ्यावी आणि या ठिकाणी आरोपीला कडक अ, शिक्षा देण्यासाठी उपाययोजना कराव्यात.
अं, भावेश सर आपल्यासोबत असणार आहेत. सर, काय बोलाल?
काय ही निंदनीय घटना आहेच आहे. अशा घटना होत वारंवार होत राहिल्या आहेत. आता दोन वर्ष मागे पण जी घटना जी जगभर गाजली ती झाली पंधरा ऑगस्टच्या जवळपास. आज अ, प्रजासत्ताक दिन येतोय सव्वीस जानेवारी. कुठेतरी भंग होत चालला, एक सुरक्षा राहिलेली नाहीये आणि राजकारणाच्या नावाखाली सुरक्षता पूर्ण पायदळी चढवली जाते. बस एवढंच होत आहे. महिला सुरक्षित नाही, मुलं बाळ सुरक्षित नाही, कोणाकडे जायचं मग?
सर्वसामान्य जनतेला भीती आहे की हे प्रकरण कुठेतरी दाबले जाऊ शकतं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नक्कीच जर प्रकरण दाबलं गेलं तर शेवटी मग अ, समोर जावं लागेल त्या आंदोलनाला, त्याची पुनरावृत्ती होऊ शकते. पण ज्या अर्थी पोलिसांनी दक्षता घेतली, ज्या पूर्ण नोंदी करून घेतल्या, पूर्णपणे त्यांनी केस स्ट्रॉंग केलेली, त्यांनी पूर्णपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्हाला आश्वासन आहे की पोलीस यावेळेस माघार नाही घेणार.
धन्यवाद.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या. अ, जसं की तुम्ही वारंवार कमेंटमध्ये सुद्धा शाळेचं नाव विचारताय, तर आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की त्या ती जी मुलगी आहे जिच्यावरती, ज्या चिमुकलीवरती काही अत्याचार झालेला आहे, तर तिची ओळख जी आहे ती गुपित ठेवण्यासाठी जे आहे आपण शाळेचं नाव असू द्या, परिसराचं नाव असू द्या, हे सांगू शकत नाही, असं कायद्याने जे बंधन आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा असं कुठलाही प्रकार करू नका अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. काही अपडेट असतील तर आम्ही तुम्हाला नक्की पोहोचवणार आहोत. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.